मोरया. शिंदे काकी, हो शिंदे काकी नमस्कार. आणि हिला ओळखता तुम्ही, बायको माझी, आणि आपली बाई रुक्षा. हिच्यामुळे आमचा हा सगळा प्लॅन झालेला आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर तुमच्या आमच्या जवळमध्ये. थेट किती नंबर प्लॅटफॉर्म? 10 नंबर प्लॅटफॉर्मवरनं तुमचं स्वागत आहे. आपल्या ट्रेनचा नंबर इकडे मागे दिसतोय तुम्हाला, 22157 आणि कोच आहे B1. तर मित्रांनो, थंबनेलवर तुम्हाला कळलंच आहे, आपण चाललो फर्स्ट टाईम अक्कलकोटला स्वामींचं दर्शन घ्यायला. तर आता प्रवास करतो आम्ही दादर टू akkalkot आणि ही मंडळी आहे आपल्याबरोबर 5 जण. तर आमचा असा 5 जणांचा प्लॅन झाला आहे स्वामींचं दर्शन घ्यायला. चला आता गाडी झोपणार आहे, आता काय तुम्हाला दाखवता येणार नाही आहे, बाकी सगळं उद्या सकाळी. तर मित्रांनो, आपला ड्युटी चालू झालेली आहे एडिटिंग आणि आपण ट्रेनमध्ये बसलेलो आहोत. आता कुठे पोचलेलो आपण? कल्याण. तर मित्रांनो, कल्याण स्टेशनमध्ये पोचलेलो आहे. आपली मंडळी इथे बसलेली आहे बघा. तर सकाळी 7, 7:30, 7, 7:30ला आम्ही आमच्या स्पॉटवर पोचणार आहोत. आणि आमच्या मोऱ्याला भूक लागली आहे. काय खातो मोर्या? ट्रेनची बिर्याणी,
बिर्याणी.
ट्रेनमधली पुलाव खातो मित्रांनो.
का खातोस ते
तर कशी टेस्ट पण सांग, टेस्ट कशी आहे सांग, टेस्ट कशी आहे?
का खा? चव नाही बोल, चव नाहीये.
चव नव्हती.
मोठ्याने बोल.
चव नव्हती.
चव नव्हती, चव नाही आहे बोल, चव नाही आहे. तर मित्रांनो, जबरदस्ती खाता येतो. आम्ही काय खायला घेऊन नाही आलो, आम्ही घाईघाईत पळत आलेलो आहे.
बघ किती पाण्यावरच का जबरदस्ती नको खाऊ. काय खायचंय?
आणि आता मी थोडंफार एडिटिंग करतो आहे रात्री बसूनच आपला, कारण Video editing करायला वेळ नाही आपल्याकडे, म्हणून आपण असं बघा इथे बसलो एडिटिंग करतो.
नको खाऊ. बिर्याणी नको. दे दे.
गणपतीचे व्हिडिओ येणारच आहेत पुढे, ते माझ्या वाटते गणपतीच्या आधी येतील.
ते पण
आणि नंतर हा जो आजचा ब्लॉग आहे स्वामींचा, म्हणजे स्वामी जो मठात चाललो आहोत तो ब्लॉग नंतर येईल.
पिशवी पावते.
गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळ झालेली आहे. किती वाजले वैसे?
7:11 11.
7 वाजून 11 मिनटं. आणि आपण आता आहोत खुद्द सोलापूर स्टेशन. हे बघा, हे सोलापूर स्टेशन आहे. फोन घेतलेला आहे आणि मोर्या आली आहे बघा. हाय मोर्या, झोप आहे, झोप झाली मोर्या. मोर्या झोपला, चांगला झाला. मस्त. माझे वांदे झाले, कारण झालेला की आमच्या फक्त 4 तिकीट होत्या कन्फर्म आणि मग फक्त आम्ही मोर्याची होती ती वेटिंगमध्ये होती. मग 4 सीट चांगले झोपले, मग एक सीट नव्हती, आम्हाला झोपला. मग अशा चांगला टाकून झोपायला लागले.
हे बघा, आणि शिंदे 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 फॅमिली आले.
एक सीट जरी नव्हती तरी जागा होत होत होती. आता काय दाखवतोस तोंडाला?
हे बघा, हे हे ते हे रात्रभर घोरत होता.
घोळतो मोऱ्या
हा घोरत होता.
शक्यच नाही मी घोरणं.
मोऱ्या घोळतो का?
नाही, खूप बोलतो बाबा तो.
चला आता थोड्या वेळ पोचू आपण
कुठं होता?
akkalkot. तर मित्रांनो, akkalkot स्टेशनला आपण पोचलेलो आहोत आणि आता ट्रेन निघालेली आहे. हा माणसाचं लक्ष गेलं बोलू आहे तर आम्ही डायरेक्ट चेन्नई. आम्हाला माहितीच नव्हतं की स्टेशन आलं आहे म्हणून, आणि लक्ष रुचाचं लक्ष गेलं आणि आम्ही स्टेशनला उतरलो आहोत फायनली.
सगळे झोपेत होते. थांब थांब, माझ्या त्याला कॉल.
साईडला घेऊया ना जरा, बॅग साईडला घेऊया.
बॅग वजन आहे किती बॅग.
चला त्या akkalkotला उतरल्यानंतर पुढचा प्रवास चालू राहिला, आपण रूमवरती जायचं आहे, मग आपण फ्रेश होऊया. वा, 2-3 फोटो काढून झालेले आहेत आणि आता आम्ही चाललो आहोत
मेरे को 10 रुपये दो ना.
STला आणि मग तिकडनं माफ करा ताई, आणि मग तिथून आम्ही कुठे जाणार आहे? खंडोबा मंदिर. टमटम करून खंडोबा मंदिर जाणार आहे. आणि हे बघा टाळ्या वाजत चाललं आहे. येस, आणि मोरया, गुड मॉर्निंग. चला गुड मॉर्निंग. आणि सामान आहे बघा, काळजी घेणारी माणूस आहे सामानाची.
अरे फोन करणार.
चला मित्रांनो, जाऊया खंडोबा मंदिर. टमटम पकडले मित्रांनो आणि स्टेशनपासून आता निघाला आम्ही डायरेक्ट ST डेपोला. आणि ST डेपोला कोणते एक व्यक्ती आहे तो तिथे आम्हाला घ्यायला येतो. तर आम्ही आता ST स्टँडला पोचू आणि आम्ही इथे फक्त 350 रुपये देऊन प्रायव्हेटची टमटम केलेली आहे. आणि आपली बाकी मंडळी पुढे बसलेली आहे. अरे मंडळी, चला swami samarth. नमस्कार नमस्कार नमस्कार. तर मित्रांनो, टमटम बसलेले शिंदे खानदान.
शिंदे खानदान नाही, दोघीच आहेत माया लेकी.
हा मग शिंदे खानदानचे सदस्य आहेत ना तुम्ही. तर आता हे बघा शिंदे परिवार आणि आम्ही नगरकर परिवार. तर इथे वरती रूम होतं, स्वामी प्रेम रेसिडेन्सी, तिकडे आम्ही राहायला होतो, म्हणजे रूम घेतली राहायला. इथे आता वैष्णवी नाश्ता करायला गेलेत. तर आता आपण पहिले चाललो आहे दर्शन घ्यायला.
swamiche darshan घ्यायला, मग त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत गाणगापूर, then आम्ही जाणार आहोत तुळजापूरला.
गंगापूर तुळजापूर आजच होणार आहे म्हणजे.
हो.
ओके. तर मित्रांनो, तर आज आपलं मस्त की गंगापूर आणि तुळजापूर दोन्ही असे देवदर्शन होणार आहेत. चला, योग आलेला आहे मस्तपैकी. आणि आपलं आमचं एक योगायोग म्हणायचा तर ह्याच्यामुळे आम्हा दोघांना इथे यावं लागलं आहे. आणि यावं लागलं म्हणजे नशिबाचंच आहे एक भाग आहे तो. आम्ही इथे म्हणजे कसं झालं सांगू तुम्हाला, आता काय सांगू, म्हणजे कसं की त्यांची दोन माणसं जी कॅन्सल झाली आणि आम्हाला मग तिकडे एंट्री मिळाली असं. तर असा योग झालेला आहे आणि आम्ही इथं दर्शनाला घेऊन आलो.
नाश्ता संपतच नव्हता.
तर जाम खुश आहे स्वामींचं दर्शन मिळते म्हणून. तर आपण डायरेक्ट आता मठात जातो. मोरया मोरया, नाश्ता केला ना? पण आम्ही मित्रांनो आणि आपण आता मठात आलेलो आहोत, हे स्वामींच्या मंदिरात. आणि इथे काही गर्दी नाही आहे, आत पब्लिक नाही आहे, म्हणजे आमचं दर्शन फटाफट होणार आहे. काय बोलते रिचा?
हे घेऊ का?
हां, अशी घे तू. चला नारळ घेऊया एक.
नाही, हे बघ रे.
चला
बाळाचं द्यायचं आहे ना.
आपण जाऊया. बरे मस्त आहे ना मूर्ती? बरे मूर्ती मस्त आहे स्वामींची मूर्ती छान वाटते ना झाडाखाली बसून. चला काय कळतच नाही. चला इथून एंट्री. श्री हनुमान बंद करू? हां हां, मंदिरात नाही ना?
इथे चालेल मंदिरात.
अच्छा, तरी आहे महारुद्र वज्र हनुमान मंदिर. जय बजरंगबली. त्यामुळे आत्म्याचा पाय पडणे गाभाऱ्यात. जय बजरंगबली, जय बजरंगबली.
आत नाही जायचं ना?
मोऱ्या पाया पडून घेतोय.
प्रदक्षिणा
इथे पण एक झाड आहे आणि महाराजांची इथे मूर्ती आहे. मित्रांनो तुम्ही पण आमच्यावर प्रदक्षिणा घ्या.
आज काय आहे काका इथे?
आता मठामध्ये आणि आतमध्ये अलाव नाही आहे फोटो काढायला, म्हणजे काका सांगतील आपल्याला, आपल्यावर जे आहेत ते. त्याच्यानंतर व्हिडिओ करता नाही ब्लॉग, जेवढा बाहेरचा आहे परिसर तेवढा आपण व्हिडिओ शूट करू शकतो.
मी इथे आलो.
आणि आपण हे मठ कुठे आहे?
माझ्या मागे या सगळेजण. हे काय समोरच आहे.
हे समोरच आहे.
काढा फोटो बिटो काढा तुम्ही, पहिला दर्शन घ्या ना पहिला, आल्यानंतर
वा बरोबर, रुद्राक्षाची आहे पूर्ण.
दर्शन घ्या. तुम्हाला काय पाहिजे जाताना काढा, चालतं जाताना काढा.
चल चल.
चला आता मठात स्वामींचं दर्शन आहे. तर हा गाभारा आहे आणि इथे लाईन लागली आहेत, तर लाईनीमध्ये जायचं. बघू, सकाळी गर्दी कमी आहे. तर मित्रांनो, आता मग गाभाऱ्यात आपला शूट नाही करतायत आणि दर्शन झालेलं आहे मस्त आहे की बघा, छान मिळालेलं आहे, म्हणजे घाईघाईत. आणि आता आपण इकडे चाललो आहोत. चल ये वर ये, चल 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 इकडे चल, ते गेले त्यांच्या मागून जा.
ऊस.
चल दादी काय पड
चला पलीकडे चला,
डोकं टेकलो. तर मित्रांनो
चला पलीकडे.
तर पाय पडतो, हे पकड
2 मिनिट, 2 मिनिट. हे वळा पुढे जा, तुमच्या पोराला पाठवा,
बरं, खालून जा, खालून सरळ निघ, सरळ निघ जा ताई दिदी बरं.
जा पुढे म्हणा. जा, तुम्हाला जमतंय का? जावा, चला चला पुढे, चला पुढे.
हां,
असंच आहे, असंच नाही, तुम्हाला जमणार नाही.
तुला यायचं आहे, तुला यायचं आहे, तिला जायचं आहे, तिला पण जाऊ दे. जा जवळ जा, सांभाळून जा,
जा लवकर.
लवकर ये, जातो मी पण.
तुम्हाला जायचं का? तिकडं ना लवकर लवकर चला, इथून वर नका येऊ.
वर या, हे पकडून ठेव.
जा लवकर. हॅलो, बरं बरं, लगेच ते करतो काम मी, एक अर्धा 20 मिनिटाच्या आत मी तिथे अर्धा तासात.
चला, धन्यवाद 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 धन्यवाद. आपले दादा आहेत बरोबर, आपल्या चांगलं मस्त दर्शन होतं आहे. यांना आमची ओळख आपण नंतर करून घेऊया. हा पूर्ण मंदिरातला आतला परिसर आहे आणि ते रुद्राक्ष बनवून जे स्वामींचा चेहरा बनवला आहे, फेस बनवला आहे, ते आहे, ते आपण जवळ जाऊन बघूया.
चला मित्रांनो, आपण ती स्वामींची जी गादी होती त्या गादीच्या खालून गेलो की आपली संकटं दूर होतात असं म्हणणं आहे त्या काकांचं. मग त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. मग आम्ही सगळेजण त्या पालखीच्या, पालखी नाही सॉरी, त्या गादी आहे त्या गादीच्या खालून आम्ही गेलो रेंगाळत. वैशू पण गेलेली, <laughs> तू पण गेली ना? तर चांगला मस्त आम्हाला चांगलं हे मिळालेलं आहे. आणि इथे बघा हे रुद्राक्षाचं किती रुद्राक्ष आहेत?
हे रुद्राक्ष.
40,000. तर 40,000 पंचमुखी रुद्राक्ष आहेत मित्रांनो. हे जवळ दिसतंय, हे बघा, आणि आपला फेस.
चला चला, ओ चला दादा, उभा राहा लवकर, पाठ करून उभं राहा, उभं राहा, उभं राहा लवकर, उभं राहा, उभं राहा, उभं राहा लवकर.
चला फोटो घ्या. संध्याकाळी बघूया मग. मग आता दर्शन झालं ना व्यवस्थित?
मग त्यांना पैसे देऊन टाका, 150 रुपये द्या त्यांचे,
हां, किती आहेत?
150 द्या, जीपे करा त्यांना.
थांब थांब, प्रत्येकाने आपापले
हे वेगळं आहे.
तुम्ही दोघी बसा.
पाय पाय.
ठेवून दे नंतर, नंतर का नंतर ते दीदीला विचार पाहिजे काय. चला
खातोय सध्या नाही ना?
चला. तर मित्रांनो, आता आम्ही ह्या गाडीतून फिरणार आहोत गाणगापूर आणि अजून कुठले रे गाणगापूर आणि काय कुठे
तिथे
इथे. हां अच्छा.
तुला आठवतंय?
तर मित्रांनो, आपण या मित्राबरोबर चाललो गाडीतून. यांची गाडी. तुमचं नाव काय?
राहुल सुरवसे.
राहुल.
राहुल देवीदास सुरवसे.
अच्छा, तर राहुल दादावर आपण आहोत आणि आता यांच्यावर आपण सगळी गंगापूर आणि दुसरं कुठे आपण चाललो आहोत? देवस्थान करणार आहोत. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर नंतर घेऊया. मित्रांनो, आम्ही आता पोहोचलो आहोत गाणगापूरला आणि आमची गाडी तरी मागे आहे. तर आमची गाडी चेंज करून इकडनं आता टमटमने चाललो आहे. आणि इथून जिथे दोन नदीचा संगम होतो, भीमा आणि कृष्णा, हां, तर ह्या दोन नदीचा संगम होतो तिकडे आम्ही चाललो आहे.
म्हणजे संगमामध्ये तीन नद्या येतात.
मग ते संगम आहे तिकडे पाय धुवून येणार, मग नंतर आम्ही गाणगापूरच्या मंदिरात एंट्री करू. तर इथून रिक्षा केली आहे, रिक्षाचे 250 रुपये बोलले, जास्त आहे यार. म्हणजे सगळे.
पोरे हसतो, आमची मजा झाली. चला जाऊया संगमावरती. हे बघा, दोन हिरोईन आल्या. सिरियलचे ऍक्टर बघा कुठे घालतात ते.